ओम स्वामी समर्थ. मित्रांनो, घालीन लोटांगण ही प्रार्थना, या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय आणि नादमधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे. सर्वत्र म्हटली जाते आणि भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील काही वैशिष्ट्ये पाहूया, त्याचा अर्थ समजून घेऊया. ही प्रार्थना चार कडव्यांची आहे आणि पाचवे कडवे हा एक मंत्र आहे. प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिता वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की ही गणपतीची प्रार्थना आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह जाणून घेऊया. पहिलं कडवं, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे अलंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमः. हे कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिले आहे. ही एक खूप सुंदर रचना आहे. याचा अर्थ असा आहे, विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालीन आणि तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन. एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन. दुसरं कडवं आहे, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव. हे कडवं आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेलं आहे. ते संस्कृतमध्ये आहे आणि हे आठव्या शतकात लिहिलं गेलं आहे. याचा अर्थ असा आहे की तूच माझी माता आणि तूच माझा पिता आहेस, तूच माझा बंधू आणि तूच मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. तिसरं कडवं असं आहे, कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा, करोमि यज्ञेत सकलं परस्मै नारायणापि समर्पयामि. हे कडवे श्रीमद भगवत पुराणातील आहे आणि ते व्यासांनी लिहिले.
श्रीकृष्णाला उद्देशून, हे नारायणा, माझी काया, माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. चौथं कडवं असं आहे. अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरी श्रीधरम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. हे कडवे आदिशंकराचार्यांच्या अच्युताष्टकमधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. ह्याचा अर्थ असा आहे की मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिकावल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक रामचंद्राला. त्यानंतर हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा सोळा अक्षरी मंत्र कलिसंतरण या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे आणि याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्रीरामकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचं मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नाद माधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाचीही असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात आणि त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. ओम स्वामी समर्थ.